नमस्कार, आज आपण जराही मैदा न वापरता फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवतोय. भरपूर टिप्स सोबत आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. चला तर मग पटकन सुरुवात करूया. पुऱ्या तुम्ही पाहू शकता छान अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि तोडून पाहिल्या तर तितक्याच क्रंची सुद्धा आहेत. या पुऱ्या बनवण्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. पीठ घेताना इथं मी दाबून भरून घेतलंय. यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे बारीक रवा घालायचा आहे. आता वाटीने मोजायचं झाला तर ज्या वाटीने आपण गहू पीठ घेतलं त्याच वाटीने गव्हाच्या पिठाचा चौथा भाग आपल्याला रवा घ्यायचा आहे. म्हणजे इथं मी पाव वाटी बारीक रवा घेतलाय. रवा घेताना बारीक रवाच वापरायचा आहे, मोठा रवा घ्यायचा नाही. जर रवा मोठा असेल तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून मग वापरा. सगळ्या पुऱ्या आपल्या टम्म फुगणार तर आहेतच, पण रवा घातल्यामुळे पुरीच्या वरच्या आवरणामध्ये थोडासा कुरकुरीतपणा येतो आणि पुरी बराच वेळ तशीच फुगलेलीही राहते. आता यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर आज आपण इथं तेलाचं मोहन न वापरता पुऱ्या बनवतोय, तरीही पुऱ्या छान फुगतात आणि जास्त तेलकट पण होत नाहीत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्टही मळायचं नाही, हलकं मऊ भिजवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलाय आणि रवा पाणी शोषून घेतो आणि तो भिजला जातो आणि जसजसं रवा पाणी शोषून घेतो तसं पीठ आपलं आपसुकच घट्ट होतं. तर हे पहा, थोडं थोडं पाणी घालत इथं मी थोडं मऊ असं हे पीठ भिजवून घेतलं. खूप घट्ट किंवा खूप सैलसर असं मळलेलं नाही. आता यावर प्लेट झाकूयात आणि साधारण दहा ते पंधरा मिनिटं याला भिजत ठेवूयात. त्यापेक्षा जास्त वेळ पीठ भिजवायचं नाही, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ घातलंय ते थोड्या वेळाने थोडंसं सैल पडल्यासारखं होतं आणि त्यात आत्ता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे ही पिठाला पाणी सुटून हे पीठ सैल होण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्तीत जास्त पंधरा मिनिटं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, फक्त पंधरा मिनिटं हे पीठ मी भिजवून घेतलं. आता तुम्ही पाहू शकता पीठ छान भिजलं गेलेलं आहे. पीठ घट्टच आहे पण यातला रवा छान भिजला गेलाय. याला साधारण दोन थेंब तेल लावून पुन्हा एकदा मळून घेऊयात. पीठ मी थोडंसं तेल लावून मळून घेतलं. आता याचे लिंबा एवढे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर इथं मी थोडेच गोळे करून घेतलेत, एवढेच लाटून घेऊयात, तळून घेऊयात आणि मग उरलेले गोळे करून घ्यायचे. एकाच वेळेला सगळे गोळे करून ठेवायचे नाहीत, नाहीतर हवेनं ते कोरडे पडल्यासारखे होतात आणि पुऱ्यानंतर फुगत नाहीत. आता हे गोळे तयार करून झाले, यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि पुरी लाटूयात. बाकीचे गोळे आपल्याला मात्र झाकून ठेवायचे.
पुरी लाटण्यासाठी इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय. याला गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचंय आणि पुरी लाटून घेऊ. आता पुरीला लाटत असताना मध्ये जास्त लाटायचं नाही, याच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत आणि लाटत असताना जास्त जोर देऊन लाटायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचंय. पुरी पातळ लाटायची नाही, किंचित जाडसर अशी लाटून घेऊ. तर हे पहा, इथं मी पुरी लाटून घेतली, खूप जाड किंवा खूप पातळ अशी लाटली नाही. याच पद्धतीने बाकीच्या पुऱ्यासुद्धा लाटून घेऊयात. पुऱ्या लाटत असताना दुसरीकडे गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर साधारण चार ते पाच पुऱ्या मी लाटून घेतल्या. आता एवढ्याच तळून घेऊयात. पुरी तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचंय. तेल गरम झालं, यात छोटासा गोळा टाकून बघायचा, न करपता पटकन वरती तरंगून आला म्हणजे तेल मध्यम गरम आहे. तर आता इथं तेल मध्यम गरम झालं, यामध्ये एक एक पुरी सोडूयात आणि तळून घेऊ. आता पुरी तळत असताना ज्यावेळेला आपण तेलामध्ये पुरी सोडतो त्यावेळेला गॅस मोठा असावा. पुरी फुगली की गॅस कमी किंवा मध्यम करायचा आहे आणि दुसरी बाजू तळून घ्यायची. दुसरी बाजू तळून झाल्यावर गरज वाटली तरच पहिली बाजू तळून घ्यायची.
लाटत तर नाहीच होते तसं.
पुरी तेलात जास्त उलटपलट करायची नाही. पुरी जर बराच वेळ तेलात राहिली, त्याला सतत उलटपलट करत राहिलं तर ती तेल खूप शोषून घेते आणि तेलकट होते. त्यामुळे पुरीची एक बाजू फक्त एकदाच तळून घ्यायची. तुम्ही पुरी पाहू शकता, मस्त टम्म फुगलेली आहे. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात. तर साधारण एक चार ते पाच पुऱ्या मी तळून घेतल्या. तुम्ही पाहू शकता एकूण एक पुरी छान टम्म अशी फुगलेली आहे आणि ही फुगलेली पुरी बराच वेळ अशीच राहते. गव्हाच्या पिठाच्या बनवल्यात त्यामुळे खायलाही रुचकर लागतात आणि अतिशय सुंदर तयार होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पुऱ्या करून बघा. या अशा गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या श्रीखंडासोबत, बासुंदीसोबत इतकंच काय पण आमरससोबत सुद्धा खायला अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.